नमस्कार, मी अंकिता शहासने ArtQuillमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या भागात सिंधू संस्कृतीची कला व त्यांचे कलावैभवाविषयी जाणून घेणार आहोत. सिंधू संस्कृती, ज्याला हडप्पा संस्कृती असेही म्हणतात, ती इसपूर्व 3300 ते 1300च्या सुमारास भरभराटीस आली. ही प्राचीन संस्कृती प्रामुख्याने आजच्या पाकिस्तान आणि वायव्य भारतात वसलेली होती. ही संस्कृती तिच्या प्रगत नगररचना, वास्तुकला आणि विशेषतः तिच्या विविध कला प्रकारांसाठी प्रसिद्ध आहे. या संस्कृतीतील कारागिरांनी विविध कला प्रकार निर्माण केले. त्यात शिक्के, मातीची भांडी, शिल्पे, दागिने आणि उत्तम वास्तुकला यांचा समावेश होता. प्रत्येक कलाकृती त्या लोकांच्या उच्च पातळीच्या कौशल्याचे व सर्जनशीलतेचे दर्शन घडवते. लेखी नोंदीचा अभाव असूनही या कलाकृती त्यांच्या प्रगत संस्कृती, निसर्गाबद्दलची जागरूकता व उत्तम तंत्रज्ञानाचे दर्शन घडवते. सर्वप्रथम त्यांच्या नगररचना व वास्तुकलेविषयी जाणून घेऊया. सिंधू संस्कृती ही उत्कृष्ट नगररचनेसाठी जाणली जाते. या संस्कृतीमधील हडप्पा व मोहेंजोदारो ही प्रमुख शहरे होती. या शहरात नियोजनबद्ध रस्ते, सांडपाणी नियोजन व्यवस्था, सार्वजनिक इमारत चौरस किंवा आयताकृती भूखंडावर बांधल्या होत्या. त्यांनी बांधकामासाठी बाहेरील भिंतीसाठी भाजलेल्या विटांचा व आतील भिंतींसाठी उन्हात वाळवलेल्या विटांचा वापर केला होता. ही एक महत्त्वाची तांत्रिक प्रगती दर्शवते. या विटांचा आकार दोन्ही शहरांमध्ये सारखाच होता, ज्यामुळे मजबूत व टिकाऊ रचना शक्य झाल्या. इमारतींमध्ये निवासी घरे, धान्य कोठारे, गोदामे आणि सार्वजनिक स्नानगृहे यांचा समावेश होता, जे सुव्यवस्थित आणि अत्याधुनिक समाजाचे सूचक आहे. सिंधू नगर नियोजनाचे एक उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे प्रगत सांडपाणी नियोजन तंत्र. प्रत्येक घर एका मध्यवर्ती सांडपाणी नियोजन तंत्राशी जोडलेले होते, जे कचरा व्यवस्थापन व पूर रोखण्यास मदत करत असे. सिंधू संस्कृतीची गृहरचना कशी होती ते पाहूया. त्यांनी गृहरचना ही चौरस किंवा आयताकृती भूखंडावर एका उंच चौथऱ्यावर केली होती, ज्यामुळे घरांना पुरापासून बचाव होत असे. सर्व रस्ते एकमेकांना 90 अंश कोनावर छेद देत होते. घराचे दरवाजे आतील गल्लीत खुलत होते, ज्यामुळे शहरातील गर्दी व चोरांपासून बचाव होत असे. घरात मध्यभागी अंगण होते व सभोवताली खोल्या होत्या व एका बाजूला विहीर व न्हाणीघर होते. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांसाठी एक खोली देखील होती. घरात पायऱ्या आढळून आल्या, त्यामुळे घरे दुमजली असल्याचे निष्कर्ष काढू शकतो.
आता धान्यांची कोठारे कशी होती ते पाहूया. घरांप्रमाणे याची निर्मिती एका चौरस किंवा आयताकृती भूखंड व उंच चौथऱ्यावर केली होती. येथेही पायऱ्या आढळून आल्या, जे इमारत दुमजली असल्याचे सूचक आहे. कोठाऱ्यांच्या भिंती 90 सेंटीमीटर जाड होत्या. वरील भागात हवा खेळती राहण्यासाठी खिडक्या होत्या. एका बाजूला धान्य सडण्याची देखील सोय होती. कोठारांमध्ये समोरासमोर 6-6 खोल्या होत्या, ज्यात धान्य असायची व सभोवताली मोकळी जागा सोडली होती. कोठारांचे बांधकाम हे नदीकिनारी केले होते, त्यामुळेच व्यापार सोपे होत असावे. अजून एक मुख्य बांधकाम the great bath म्हणजेच मुख्य पाणी टाकी, न्हाणी किंवा एक तलाव असावे. या टाकीचा वापर धार्मिक विधींसाठी केला जात असावा. हे त्यांच्या धार्मिक पद्धतींमध्ये पाण्याचे महत्त्व सूचित करते. हे बांधकाम 7 बाय 12 मीटर रुंद व 2.4 मीटर खोल होते व टाकीत उतरण्यासाठी पायऱ्या होत्या. याला पाण्याचा निचरा होण्यासाठी एका बाजूला उतार देण्यात आला होता, जो सांडपाणी व्यवस्थापनाला जोडतो. ही टाकी बनवण्यासाठी भाजलेल्या विटांचे बांधकाम व जमिनीवर बिटुमिनचा वापर करून जलरोधक केले होते. यावरून त्यांचे उत्तम तंत्राची जाण लक्षात येते. या टाकीलगत एक इमारत होती, त्यात अनेक खोल्या होत्या. कदाचित पुरोहितांना राहण्यासाठी सोय केली असावी. ही झाली स्थापत्यकला. आता शिल्पकला समजून घेऊया. सिंधू संस्कृतीतील ही त्यांच्या कलात्मक उत्कृष्टतेची आणखी एक साक्ष आहे. ही शिल्पे दगड, कांस्य, टेराकोटा, चुनखडी यांसारखी सामग्री वापरून शिल्पे घडवली गेली. या शिल्पांमधील प्रमुख प्रसिद्ध 3 शिल्प आपण आता पाहणार आहोत. हे शिल्प एका पुरोहित किंवा राजाचे असावे. हे चुनखडीमध्ये साकारले असून त्याची उंची 17.5 सेंटीमीटर इतकी आहे. हे शिल्प मोहेंजोदारो येथे आढळले. हे शिल्प उभ्या व्यक्तीचे असून गुडघ्यापर्यंत कोरीव काम केलेले आहे. या व्यक्तीचा चेहरा गोलाकार असून कपाळ अरुंद, डोक्याच्या मागील भाग चपट व डोळे बंद आहेत. नाकाचे टोक तुटलेले आहे. ओठ जाड आहेत. कपाळावर एक गोलाकार पेंडंट परिधान केलेला आहे. कान शंखाच्या आकाराचे आहे व दाढी कोरलेली आहे, जी अगदी वास्तववादी नसून सूचक स्वरूपात आहे. चेहऱ्याच्या तुलनेत मान व खांदे आखूड आहेत. यावरून ही व्यक्ती बुटकी असल्याचे समजते.
उजव्या दंडावर बाजूबंद आहे, जे कपाळावरील पेंडंटसारखे आहे. या व्यक्तीने उपरणं परिधान केलं आहे, जे उजव्या हाताखालून डाव्या खांद्यावर जाते. या वस्त्रावर फुलांसारखे कोरीवकाम केलेले आहे. या बारकाव्यावरून असे लक्षात येते की ही व्यक्ती कोणी प्रतिष्ठित व्यक्ती किंवा राजा किंवा एक शासक असावी. नर्तकीचे शिल्प हडप्पा येथे आढळून आले, जे कांस्यापासून बनवले व उंची 4.5 इंच इतके आहे. हे शिल्प विवस्त्र स्त्रीचे आहे, जी नाचत नाहीये पण नाचण्याच्या तयारीत दर्शवली आहे. हे शिल्प प्रमाणबद्ध असून डावा हात गुडघ्यावर व उजवा हात कमरेवर आहे. शिल्पकाराने हात व पाय पातळ व लांब दर्शवले आहेत. यावरून ती एक नर्तकी असावी हे स्पष्ट होते. या शिल्पात पुरोहिताप्रमाणे जाड ओठ, बंद डोळे व अरुंद कपाळ दर्शवले आहे. यावरून त्या काळातील चेहऱ्याची ठेवण लक्षात येते. या नर्तकीने कानातले, हार व बांगड्या मनगटापासून दंडापर्यंत घातल्या आहेत. या शिल्पातील नर्तकीच्या चेहऱ्यावरून निर्भीड भाव व आत्मविश्वास व्यक्त होत आहे. याचबरोबर एका मातृदेवतेचे शिल्प सापडले, जे टेराकोटामध्ये घडवले आहे व उंची 4 ते 5 इंच इतकी आहे. ही मूर्ती इतकी आकर्षक नाही, कदाचित रोजच्या पूजेतील असावी किंवा एका शिल्पकाराने न घडवता सामान्य व्यक्तीने साकारलेली असावी. या मूर्तीच्या चेहऱ्यावर निरागस भाव असून डोक्यावर दोन भांडी आहेत. सिंधू संस्कृतीची लोक मातृ उपासक असावी. कदाचित त्या काळच्या परिस्थितीनुसार लोकसंख्या वाढवण्याची गरज असावी. आता आपण शिक्के म्हणजे सील्स कसे होते ते सविस्तर समजणार आहोत. शिक्के हे सिंधू संस्कृतीतील सर्वात प्रतिष्ठित कलाकृतींपैकी एक आहे. हे लहान चौरस आकाराचे शिक्के सामान्यतः स्टीटाइटपासून बनवले जात होते, जो एक मऊ दगड होता व कोरण्यास सोपा होता. शिक्के हे व्यापारी व्यवहारात आणि धार्मिक विधींमध्ये वापरले जात असत. शिक्क्यांवर प्राण्यांचे, काल्पनिक प्राण्यांचे आणि मानवांचे जटिल कोरीवकाम आढळते. अनेक शिक्क्यांवर चित्रलिपी आहे, जी अजूनही उलगडलेली नाही. ही एक प्रारंभिक लेखन प्रणाली असावी. शिक्क्यांचा उपयोग व्यापार, प्रशासकीय नियंत्रणासाठी केला जात असावा. एक शिंगी घोडा, बैल आणि हत्ती यासारख्या प्राण्यांचे वारंवार आढळून येणारे नमुने सूचित करतात की या प्राण्यांचे सांस्कृतिक किंवा धार्मिक महत्त्व होते. शिक्क्यांमध्ये पशुपती शिक्का आणि वृषभ शिक्का सर्वात प्रसिद्ध आहे. पशुपती शिक्का ही सिंधू संस्कृतीतील एक प्रसिद्ध आणि विवादास्पद कलाकृती आहे. या शिक्क्यावर एक बसलेली आकृती आहे, जी प्राचीन शिवाची आकृती मानली जाते, जी हत्ती, वाघ, गेंडे आणि म्हशींनी वेढलेली आहे.
आणि तिच्या पायाजवळ दोन हरिण आहे. ही आकृती योगमुद्रेत बसलेली आहे. हिने हार व कडे परिधान केले असून मुकुट धारण केले आहे, ज्यावर शिंग आहेत. या आकृतीला हिंदू देवता शिवाशी संबंधित मानले जाते, ज्याला पशुपती, प्राण्यांचा स्वामी म्हणून ओळखले जाते. हा शिक्का प्राचीन धार्मिक संकल्पनांचा आणि प्रथांचा महत्त्वपूर्ण पुरावा देतो. वृषभ शिक्का ही आणखी एक प्रमुख कलाकृती आहे, जी सिंधू संस्कृतीत गुरांचे महत्त्व दर्शवते. या शिक्क्यावर बलवान बैल दर्शवला आहे, ज्याचे स्नायू स्पष्टपणे व शिंग ठसठशीत दर्शवली आहे. बैलाला सामान्यतः एक गतिशील स्थितीत दाखवले आहे, ज्यामुळे त्याची ताकद आणि सामर्थ्य स्पष्ट होते. सिंधू संस्कृती ही कृषीप्रधान असल्यामुळे बैल अर्थव्यवस्थेतील संपत्ती, समृद्धी आणि शक्तीचे प्रतीक दर्शवते. याचा धार्मिक किंवा विधींचा देखील महत्त्व असू शकतो. हा शिक्का सिंधू संस्कृतीतील गुरांचे अर्थव्यवस्थेतील महत्त्व आणि त्यांच्यावरील श्रद्धा दर्शवते. मेसोपोटेमियामध्ये अशाच प्रकारच्या शिक्क्यांच्या उपस्थितीमुळे असे सूचित होते की सिंधू लोक इतर प्राचीन संस्कृतींसोबत वस्तू आणि कल्पनांची देवाणघेवाण करत होते. आपण आतापर्यंत सिंधू संस्कृतीची प्रगत नगररचना व कलाकृती पाहिल्या, पण सर्वात जास्त आकर्षक गोष्ट म्हणजे त्यांची लिपी, जी अद्याप कोणालाही उलगडलेली नाही. ही लिपी चित्रांसारखी आहे. यात 400हून अधिक वेगवेगळ्या चिन्हांचा समावेश आहे, ज्यात विविध वस्तू, कल्पना किंवा ध्वनी दर्शवल्या आहेत. ही चिन्हे शिक्के, मातीची भांडी आणि फळ्यांवर आढळून आली. अनेक प्रयत्न होऊनही लिपी अजूनही अवगुणित आहे. काहींनी याचा संबंध द्रविड, इंडो युरोपियन किंवा मुंडा भाषांशी लावला आहे, पण अजूनही ठोस उत्तर नाही. सिंधू संस्कृतीमधील खेळणी त्यांच्या साधेपणा आणि विविधतेसाठी ओळखली जातात. त्यांनी सर्वात जास्त माती व टेराकोटापासून खेळणी बनवली. त्याचबरोबर लाकूड, तांबे व कांस्य यासारखे धातू व हाडांपासून देखील खेळणी बनवली. खेळण्यांमध्ये आपल्याला प्राण्यांच्या आकृत्या, गायी, बैल, म्हैस, हत्ती, कुत्रे, माकड पाहायला मिळतात. त्याचबरोबर चाकांच्या गाड्या, रथ बनवले गेले, ज्यामुळे मुलांना हालचाल आणि गतीची ओळख व्हायची. स्त्री पुरुषांचे लहान पुतळे मुलांच्या खेळासाठी व शिक्षणासाठी वापरले जायचे. धातूच्या छोट्या घंटा व आवाज करणारी खेळणी, मणी व सजावटीसाठी लहान हार देखील आढळून आले.
सिंधू संस्कृतीमधील लोकांनी विविध प्रकारचे खेळ खेळले होते, ज्यामध्ये बौद्धिक आणि शारीरिक खेळांचा समावेश होता. उत्खननात विविध आकारांचे पाशे आढळून आले. हे पाशे वापरून ते बोर्ड गेम खेळले असावेत. हे खेळ केवळ मनोरंजन नसून त्यांच्या सर्जनशीलतेला चालना व शिक्षण देणारे होते. संस्कृतीची ओळख मुलांना करून देणारे. सिंधू संस्कृतीमधील खेळणी त्यांच्या साध्या पण प्रभावी रचनेसाठी ओळखली जातात, जी कलाकारांसाठी एक उत्तम प्रेरणास्रोत ठरू शकते. सिंधू संस्कृतीची मातीची भांडी उत्कृष्ट कलेसाठी प्रसिद्ध आहेत. या भांड्यांमध्ये रंगीत, साधी आणि चमकदार भांडी यांचा समावेश आहे, ज्यात उत्कृष्ट मातीचा वापर केला जातो. मातीची भांडी सामान्यतः बारीक मातीपासून बनवली जात होती आणि भट्टीत भाजण्यापूर्वी त्यावर अनेकदा गुंतागुंतीच्या नक्षी रंगवल्या जात होत्या. सर्वाधिक सामान्य प्रकारांमध्ये माठ, वाट्या, ताट आणि प्याले यांचा समावेश आहे. या भांड्यांवर भौमितिक आकार, प्राणी आणि वनस्पतींची नक्षीदार सुंदर रेखाटने आढळतात. लाल मातीवर काळ्या रंगाचे चित्रण विशेषतः लोकप्रिय होते. या रचनांची अचूकता आणि एकसंधता सूचित करते की कुंभार हे अत्यंत कुशल कारागीर होते. ही भांडी सिंधू संस्कृतीमधील लोकांचे तांत्रिक आणि कलात्मक कौशल्य आणि त्यांच्या दैनंदिन जीवनातील संस्कृतीचे प्रतिबिंब दर्शवतात. सिंधू संस्कृतीमधील दागिने हे त्या काळातील कुशल कारागिरीचे उत्कृष्ट उदाहरण होते. हे दागिने विविध धातू आणि सामग्रीपासून बनवले होते, ज्यात मुख्यतः सोने, चांदी, तांबे, शंख, हाड, फयन्स आणि अर्धमौल्यवान दगडांचा समावेश होता. या दागिन्यांमध्ये विविध नक्षी व मोत्यांची सजावट असलेले हार व माळा, बांगड्या, कानातले, कुंडल, नथ किंवा चमकी यासारखे दागिने असायचे. कमरपट्टा, अंगठ्या व पायातले तोडे यासारखे दागिने त्यांच्या सामाजिक आणि धार्मिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग होते. पुरुष विशेषतः हार व हातातले कडे परिधान करत असत. त्यांचे दागिने सामाजिक प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जाते. सिंधू संस्कृतीतील दागिने त्यांच्या समृद्ध आणि प्रगत कारागिरीचे उत्कृष्ट उदाहरण होते, ज्यात सौंदर्य आणि कुशलतेची उत्तम सांगड घातलेली दिसते. सिंधू संस्कृतीची कला ही त्यांच्या प्रगत कौशल्यांची, सर्जनशीलतेची आणि सांस्कृतिक समृद्धीची साक्ष आहे. गुंतागुंतीच्या शिक्क्यांपासून आणि सुंदर बनवलेल्या मातीच्या भांड्यांपासून ते सुंदर दागिने आणि प्रभावी नगररचनांपर्यंत प्रत्येक कलाकृती या प्राचीन समाजाच्या जीवनाची आणि मूल्यांची झलक देते.
त्यांच्या कलेचे अनोखे पैलू, ज्यामध्ये वापरलेली सामग्री आणि तंत्रे यांचा समावेश आहे, त्यांची तांत्रिक क्षमता आणि कलात्मक संवेदनशीलता अधोरेखित करतात. या कलाकृतींचे सांस्कृतिक महत्त्व त्यांच्या धार्मिक आणि सामाजिक पद्धतींमध्ये कलेचे महत्त्व अधोरेखित करतात. सिंधू संस्कृतीच्या कलेचा वारसा आजही आधुनिक भारतीय कला आणि वास्तुकला प्रभावित करत आहे आणि प्रेरणा देत आहे. या प्राचीन कलाकृतींचा अभ्यास केल्याने केवळ भूतकाळाची आपली समज वाढत नाही, तर कलात्मक परंपरांची सत्यता आणि उत्क्रांतीबद्दल मौल्यवान माहिती मिळते. सिंधू संस्कृतीची कला नेहमीच आकर्षण आणि कुतूहलाचा विषय राहिली आहे. विद्वान आणि उत्साही लोकांना या आधुनिक समाजाबद्दल गूढ उकलण्यास आमंत्रित करत राहिली आहे. तर आजच्या भागात आपण सिंधू संस्कृतीचा कलावैभव जाणून घेतला. तर पुन्हा भेटू पुढील भागात एका नवीन विषयासह. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांचे मी स्वागत करते. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.